म्हटलं तर माझं जास्त दिवसापासून कामही सुद्धा नाहीये. मागील फक्त 6 महिन्यापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रसर आहे. पण आज या राजकीय स्टेजवर आलोय हे फक्त माझ्या समाजाच्या मेहरबानीमुळे, जो समाजाने माझा विश्वास ठेवलाय त्याच्यामुळे मी आज या स्टेजवर आलोय. आणि ही जी निवडणूक आहे ही राजकीय म्हणून आपल्याला लढायची नाही मित्रांनो. माझ्या समाज बांधवांना मी एवढंच सांगेल की आजपर्यंत माझे 3 ते 4 आंदोलन हे 6 महिन्यात सक्सेस झाले. त्याच पद्धतीने एक आंदोलन म्हणून आपल्याला ही लोकसभेची निवडणूक लढवायची मित्रांनो. येत्या 13 मेला हे जे हुकुमशाही या भोकरदन जाफराबाद या जालना लोकसभा मतदारसंघात चालू आहे, या महाराष्ट्रामध्ये जी हुकुमशाही चालू आहे, या हुकुमशाहीचं आता मुळासहित उघडून फेकण्याचं काम हे आपल्याला येत्या 13 मेला करायचं आहे मित्रांनो. कारण आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने 10 वर्षामध्ये ते 2 पंचवार्षिकची सत्ता गाजवली आहे. या 10 वर्षामध्ये आदिवासी कोळी समाजाला त्यांनी पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलंय. चुनाभट्टी येते 2.5 लाख समाज बांधव हा महाराष्ट्रामधून तिथे गेला होता, परंतु या देवेंद्र फडणवीसने आदिवासी कोळी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं मित्रांनो. त्यांनी सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीचं सत्ता आल्यास 8 दिवसामध्ये जात प्रश्न मार्गी लावू, पण नाही लावला. 10 वर्ष उलटून गेले तरीच म्हणता की आम्हा पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, पुन्हा येऊन सुद्धा गेले तरी सुद्धा आदिवासी कोळी समाजाचा प्रश्न मार्गी लावला नाही. फक्त आदिवासी कोळी समाजावर अन्याय होतो असं काही नाही मित्रांनो. मराठा समाजाचं उदाहरण बघा, धनगर समाजाचं बघा, ओबीसीचं बघा, प्रत्येक समाजाला डावलण्याचं काम हे करते, प्रत्येक पंचवार्षिकला फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करते मित्रांनो. हे महायुतीचं सरकार नाही, हे महाभामटाचं सरकार म्हणावं लागेल यांना. आणि आता 6 महिन्यात तर बघितलं मी बरं का दादा, कल्याणराव दादा तुम्हाला सांगतो मी बरं का, आपला अगोदर तर काही परिचय झाला नाही, पण 6 महिन्यामध्ये 12 केसेस करायचं काम हे अब्दुल सत्तार आणि रावसाहेब पाटील दानवेंनी माझ्यावर काम केले. कारण आकाश पाडळाचा आवाज दाबला म्हणजे कोळी समाजाचा आवाज दाबायला पाहिजे. कारण तर का की आतापर्यंत भारतीय जनता पार्टीवर हा विश्वास ठेवून समस्त आदिवासी समाजाचा, भील समाज असो, कोळी समाज असो, मल्हार कोळी असो, महादेव कोळी असो, यांनी भारतीय जनता पार्टी सोबत गेलेले होते. पण ह्या माणसाने 25 वर्ष खासदारकी बघून सुद्धा एकही वेळेस लोकसभेत आपला प्रश्न मांडला नाही. हा माणूस आता पर खरंच विकास करणार का? 2024 ला आपण यांना खरंच निवडून द्यायचं का? हा माणूस स्वतःचा जो स्थानिक निधी आहे हा निधी खर्चाला यांना वेळ नाही आणि हे आपली सेवा करणार आहेत का? मित्रांनो, यांना यांची जागा दाखवण्याचा योग्य वेळ आलाय. आपल्याला आता हे जे आपला विकास करणार, आपल्याला आता 25 वर्ष, 5 पंचवार्षिक आपण रावसाहेब दानवे यांना संधी दिली आहे, पण आता एक वेळेस आपल्याला मान्य डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांना संधी द्यायची आहे. यांना विकास आणि समाजसेवा घडो अशी आपल्याला योग्य ती आता ही संधी आणली. मित्रांनो, वारंवार ही संधी येत नाही, कारण आता आपण बघितलेलं आहे, हा जो रावण आहे, या रावणापुढे लढू शकत नाही आता कोणी मित्रांनो. यानं सगळे हद्दी पार करून टाकलंय. कोणी जर का त्याच्या विरोध गेला, लगेच त्याला उचलतो लगेच बंगल्यावर. कोणला कोणला नेणार बंगल्यावर? आता ही वाघाची अवलाद आहे, कोळ्याची कट्टर. जसं छत्रपती शिवाजी महाराजांसंग नरवीर तानाजी मालुसरे लढले, तसं हा आकाश पायडे आता डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांसोबत राहणार आहे. यांच्या बापाला सुद्धा घाबरत नाही.